नमस्कार शेतकरी मित्रांनो, जे काही आमचे लिंबू उत्पादक शेतकरी, मोसंबी किंवा संत्रा उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर हे पहा शेतकरी मित्रांनो, इथे मधमाशाचं एक पोळं आहे. पहा, मागच्या हस्तबहारामध्ये माझ्या 3 एकराच्या प्लॉटमध्ये 4 मधमाशाचे पोळे होते आणि एका मधमाशाच्या पोळ्यानं जवळजवळ अर्धा एकर क्षेत्रामध्ये जेवढे काही लिंबूची झाडं असतील त्या झाडांना भरपूर फुलं आणि फळधारणा व्यवस्थित होताना मी पाहिली आहे. आता दुःख मात्र एवढंच आहे की यावर्षी फक्त मला एकच दिसलेलं आहे. धन्यवाद.